Welcome to my kitchen. Kitchen me चॅनलमध्ये kitchen म्हणले का? बरोबर आहे, कारण की आज मी आलेली आहे किचन मध्ये आणि आज काहीतरी मी बनवणार आहे. काय बनवणार आहे चला तर मी दाखवते तुम्हाला. आहे रसगुल्ला. तर त्यासाठी मी घेतलेलं आहे फुल फॅटचं 1 लिटर दूध आहे हे. तर घेतलेलं आहे 1 लिटर दूध फुल फॅटचं आणि लो फ्लेमवर गॅस चालू केलेला आहे. आपल्याला ते दूध गरम करायचं आहे. हे दूध गरम झालेलं आहे आणि आपल्याला ते दूध फाडायचं आहे. तर दूध फाडण्यासाठी मी काय करणार आहे, इथे विनेगर तुम्ही ऍड करू शकता, याच्यामध्ये विनेगर टाकू शकता किंवा मग मी इथे लिंबू टाकणार आहे आणि हे दूध आपल्याला ते खराब करायचं आहे. माझ्याकडे सध्या विनेगर नाही आहे अवेलेबल घरी, त्यामुळे मी इथे लिंबू टाकून दूध खराब करणार आहे. हे बघा, इथे बघू शकता तुम्ही दूध आपलं फाटलेलं आहे. इथे दूध आता पूर्ण पूर्ण फाटलेलं आहे. इकडे बघू शकता, या साईडला पूर्ण असं पाणी झालेलं आहे आणि दूध फाटलेलं आहे. तर गॅस बंद करायचा आहे आपल्याला. एक चाळणी घेतलेली आहे आणि एक कॉटनचं असं कापड घेतलेलं आहे. तुम्ही कॉटनचा रुमाल पण घेऊ शकता आणि त्यामध्ये आपल्याला ते गाळायचं आहे.
असं एका कपड्यामध्ये घेतल्यानंतर आपल्याला पूर्ण ते गाळून घ्यायचं आहे. पाणी पूर्ण काढून टाकायचं आहे त्याचं. ते खूप गरम होतं, त्यामुळे मी इथं चिमट्याचा वापर केलेला आहे. तर त्याने मी पूर्ण ते पाणी काढून टाकलं. त्यानंतर एका साईडला मी गॅसवर पाणी गरम करायला ठेवलं, त्यामध्ये विलायची टाकली आणि साखर टाकली. मी थोडंसं केशरसुद्धा टाकलं होतं, पण केशर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं तर टाकू शकता, नाहीतर नाही टाकायचं.
हे आपलं दूध आपण जे आता काढलं त्याचं पूर्ण पाणी काढलंय, गरमच आहे आणि गरम आहे तोपर्यंतच आपल्याला याला फेटून घ्यायचंय.
हे आपल्याला तळ हाताने फेटून घ्यायचंय.
बाउलने पण फेटून घेऊ शकतो, म्हणजे गरम लागणार नाही हाताला. आणि हे जर गरम आहे तेव्हाच आपल्याला फेटून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर ते व्यवस्थित फेटलं जाणार नाही, ते एकत्र होणार नाही, एकजीव होणार नाही. मग आपले जे रसगुल्ल्याचे बॉल्स आहेत ते व्यवस्थित तयार होणार नाही, त्यामुळे गरम गरम असतानाच फेटून घ्यायचे. तुम्ही इथे व्हिडिओमध्ये बघू शकता की ते छान असं एकजीव झालेलं आहे सर्व. आणि आपल्याला आता त्याचे बॉल्स करायचे आहेत. छोटे छोटे बॉल्स करायचे आहेत आपल्याला आणि त्यामध्ये एक छोटं खडी साखर टाकायची आहे. छोटी जी बारीक खडी साखर भेटते ती टाकायची आहे. एक किंवा जास्तीत जास्त 2 दाणे त्याचे टाकायचे आहेत, जेणेकरून मधून असं स्पॉन्जी होईल आणि आपला रसगुल्ला हा छान होईल, त्यासाठी ते टाकायचं आहे. इथे आपले छोटे छोटे बॉल्स असे रेडी आहेत आणि ते आता आपल्याला जे आपण गरम पाणी ठेवलेलं आहे, साखरेचं पाणी, त्यामध्ये टाकायचे आहेत. खालून गॅस ऑन आहे आणि तसेच आपल्याला हे पाण्यामध्ये टाकायचे आहेत. आपण जे बनवलेले बॉल्स आहेत ते परफेक्ट झालेले आहेत की नाही कसे ओळखणार, तर जेव्हा आपण हे साखरेच्या पाण्यामध्ये टाकतो तेव्हा हे वरती तरंगायला हवेत आणि जर तरंगत नसतील, डायरेक्ट खाली जात असतील बुडाला, तर ते म्हणजे चांगले झालेले नाही आहेत. आता इथे मी टाकते बॉल, तर हे सर्व व्हिडिओमध्ये दिसत आहेत की ते पाण्याच्या वरती तरंगतायत, म्हणजे हे परफेक्ट झालेले आहेत. आणि हे सर्व आता आपण झाकून ठेवून एक 10 ते 15 मिनिट गॅसच्या आचेवर ठेवणार आहोत. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मस्त असे झालेले आहेत आपले रसगुल्ले तयार आहेत. जेव्हा मी केले होते तेव्हा साईज किती छोटी होती बॉल्सची आणि आता किती मोठे झाले तसे फुगून. तर तुम्ही बघू शकता मस्त असे मऊ आणि सॉफ्ट असे झालेले आहेत. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी, खूप इझी आहे. आवडली असेल नक्कीच तुम्हाला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.